नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं iti shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अजूनही सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे ते म्हणजे आपल्या maps क्लेमचा स्टेटस पेंडिंग असूनही जर 31 मार्च 2025 पर्यंत पैसे नाही मिळाले तर आपण काय करायला पाहिजे? जर 31 मार्च 2025च्या अगोदर जर पैसे नाही आले मग पुढे या ठिकाणी भविष्यामध्ये येऊ शकतात का? नेक्स्ट इयरमध्ये पैसे येतील का? अशा खूप सारे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत. तर त्याच प्रश्नांचं सोल्युशन आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, या maps क्लेममध्ये एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, ज्यामध्ये maps claim विद्यार्थ्यांचे जे पैसे आतापर्यंत थांबलेले आहेत आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी पैसेही या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत. मित्रांनो, maps claim धारकांसाठी एक मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे, ज्यामध्ये आपण या ठिकाणी जर बघितलं एक ऑफिशियल लेटर या ठिकाणी आलं होतं, जे की 25 मार्च 2025 ही क्लेम सबमिशन करण्याची शेवटची डेट होती, ज्यामध्ये सर्वांनाच हे लेटर तो आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. पण आज बघितलं आपण या ठिकाणी तर क्लेम सबमिशन हे अजूनही चालू आहे. तर क्लेम सबमिशनमध्ये अजून या ठिकाणी काहीही बदल करण्यात आलेला नाही. जर तुम्ही या ठिकाणी क्लेम सबमिशन अजून केला नसेल तर मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर आपला क्लेम सबमिट करून घ्या. आता यामध्ये महत्त्वाचा मुद्दा एकच आहे की आता आपल्याला पैसे जे आहेत ते पैसे जर आपल्याला या ठिकाणी नाही मिळाले तर आपण या ठिकाणी काय करणार? तर पहा मित्रांनो, जवळपास या maps क्लेमचा जर विचार केला आपण तर या maps क्लेममध्ये 151 कोटीच्या प्लस या ठिकाणी पैसे विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेले आहेत. ज्यांचा ज्यांचा claim status हा पेंडिंग होता त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेले आहेत. आता अजूनही खूप साऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे काही claim status painding दाखवतं, तर यामध्ये वेळोवेळी आपण एकच सांगत असतो की 31 मार्च 2025 पर्यंत तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील. पण 31 मार्च 2025च्या अगोदर जर या ठिकाणी तुमचे पैसे जर नाही मिळाले तर आपण या ठिकाणी काय करू शकणार, तर याच्याविषयी आपण थोडंसं जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, जे काय आर्थिक बजेट सत्र असतं ते संपत या ठिकाणी 31 मार्च 2025 म्हणजे मार्च महिन्याचा शेवटच्या दिवशीला या ठिकाणी आपलं जे बजेट सत्र आहे ते बजेट सत्र या ठिकाणी संपत असते. म्हणून आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असा प्रश्न आहे की या ठिकाणी आता 2 दिवस तरी या ठिकाणी सुट्टी आहे, जसे की 30 आणि 31 तारखेला या ठिकाणी सुट्टी आहे, तर आपले पैसे या ठिकाणी मिळू शकतात का? तर पहा मित्रांनो, हे जे काही सुट्टी असते ते क्लरिकल डिपार्टमेंटला या ठिकाणी नसते, म्हणजे ऑफिस वर्क जे असतात ते या ठिकाणी ऑफिस वर्कला या ठिकाणी सुट्टी नसते. म्हणून तुमचे जे काही पैसे आहेत ते या ठिकाणी दोन्ही दिवस पाठवणं चालू आहे. याच्या अगोदरही प्रत्येक पर डेला जर बघितलं आपण या ठिकाणी तर विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. जर तुमचे पैसे 31 मार्च 2025 पर्यंत जर या ठिकाणी नाही मिळाले तर मग या ठिकाणी तुमचे जे काही पैसे आहेत ते आता या ठिकाणी नवीन बजेट सत्र ज्यावेळेस लागू होईल त्यावेळेस या ठिकाणी तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होतील, ज्यामध्ये 1 एप्रिल पासून नवीन बजेट सत्र या ठिकाणी सुरू होत असते. म्हणून आता या ठिकाणी ज्या वेळेस या MAPS क्लेमच्या योजनेसाठी फंड जमा होईल त्यावेळेस तुमचे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. पण यामध्ये आता फिक्स डेट सांगता येणार नाही, कारण की 31 मार्च 2025च्या नंतर हे तुमचं बजेट सत्र संपल्यामुळे नवीन आर्थिक बजेट सत्र हे 1 एप्रिल 2025 पासून चालू होईल. चालू झाल्याच्या नंतर या ठिकाणी या योजनेमध्ये कधी फंड जमा होईल आणि ते कधी डिस्ट्रीब्यूट होईल याचा कुठलाही या ठिकाणी नक्की डेट नसते, म्हणजेच याचा फिक्स डेट नसते. तुमचे पैसे हे येणारच आहे, तुमचे पैसे या ठिकाणी न येणार असं काहीही नाही. यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी MAPS क्लेमच्या माध्यमातून मिळून जातील. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की ते कधी येतील हे आता या ठिकाणी नक्की सांगता येणार नाही. जे आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर आपण या ठिकाणी सांगत होतो की 31 मार्च 2025 पर्यंत या ठिकाणी येऊन जातील. आता यामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे अजूनही क्लेम सबमिशन या ठिकाणी झालेलं नाही. जसं आपण पोर्टल डेटला जरी बघितलं या ठिकाणी ऑफिशियल लेटर सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलं होतं, जे की क्लेम सबमिशनचा 25 मार्च 2025 ही शेवटची डेट या ठिकाणी ठेवण्यात आली होती. पण आजही या ठिकाणी क्लेम सबमिशन चालू आहे, अप्रुव्हलचं चालू आहे, इस्टॅब्लिशमेंट अप्रुव्हल देतच आहे, त्यानंतर RO सुद्धा अप्रुव्हल या ठिकाणी करतच आहे. म्हणून या ठिकाणी जी काही लास्ट डेट आहे अजूनही या ठिकाणी डेडलाईन ठेवण्यात आलेली नाही. पण मात्र ज्यावेळेस तुमची अप्रेंटिसशिप 2024च्या जर अगोदर झाली असेल त्यांचा न्यू क्लेम सबमिशनसाठी मात्र या ठिकाणी त्यांना थोडीशी अडचण येऊ शकते. कारण की जसं आपण पोर्टल डेट जर ऑफिशियल लेटर या ठिकाणी जर चेक केलं तर त्या ठिकाणी स्पष्ट असं मेन्शन केलेलं आहे की ज्यांची ज्यांची अप्रेंटिसशिप हे 2024ला या ठिकाणी कंप्लीट झालेली आहे त्यांनी मात्र या ठिकाणी लवकरात लवकर आपला क्लेम सबमिशन करून घ्यावं. हे जे ऑफिशियल लेटर आहे तुम्हाला मी अगोदरही या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला होता. पण ज्यांची अप्रेंटिसशिप या ठिकाणी आता 2025 मध्ये चालू आहे त्यांना कुठलीही लास्ट डेट या ठिकाणी ठेवण्यात आलेली नाही. ज्यांची अप्रेंटिसशिप ही 25 मार्च 2025 अखेर नोंदणी करून क्लेम सादर करणे आवश्यक आहे. 25 मार्च 2025 नंतर या ठिकाणी प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. बघा या ठिकाणी सांगितलेलं आहे की 2021 ते 22, 22 ते 23, 2023 ते 24 या शैक्षणिक वर्षात शिकाऊ उमेदवारी पूर्ण केलेल्या तसेच डिसेंबर 2024 पर्यंत शिकाऊ उमेदवारी पूर्ण केलेल्या सर्व शिकाऊ उमेदवारांनी, म्हणजे ज्यांची ज्यांची अप्रेंटिसशिप 2021 पासून चालू होऊन 2024 पर्यंत संपलेली आहे त्यांना सर्वांनाच या ठिकाणी क्लेम सबमिशनची डेडलाईन होती ती 25 मार्च 2025 या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. आता या ठिकाणी जरी तुमची या ठिकाणी 25 मार्च 2025 पर्यंत जर या ठिकाणी जर नोंदणी जर झाली असेल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी 100% पैसे हे मिळून जातील. पण आजपर्यंत जर समजून घ्या कोणी या ठिकाणी क्लेमच सबमिशन केलं नाही, मग मात्र या ठिकाणी एप्रिलच्या नंतर त्यांचा क्लेम सबमिशन असेल किंवा मग त्यांचे पैसे असतील ते येण्यासाठी मात्र नक्कीच या ठिकाणी वेळ लागू शकतं. म्हणून जर तुम्ही या ठिकाणी क्लेम सबमिशन केला नसेल तर या ठिकाणी तुम्हाला लवकरात लवकर 31 तारखेच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी क्लेम सबमिशन करून घ्यायचं आहे. ज्यांचा ज्यांचा claim status हा पेंडिंग आहे त्यांच्या त्यांच्यासाठी तर या ठिकाणी पैसे येणारच आहेत, तुमचे पैसे हे बुडणार नाहीत. तर या ठिकाणी 31 मार्च 2025च्या अगोदर जर उद्यापर्यंत या ठिकाणी पैसे तुम्हाला नाही मिळाले, मग या ठिकाणी तुम्हाला एप्रिल, मे, जून, जुलै ज्याही महिन्यामध्ये तुमचा MAPS क्लेमचा बजेट हा उपलब्ध होईल त्या कंडिशनमध्ये तुमचे जे काय पैसे आहेत ते तुमच्या बँक अकाउंटमध्ये या ठिकाणी मिळून जातील. मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अजूनही प्रॉब्लेम आहेत की तुमचा जो काय बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटला आधार लिंक असणं गरजेचं आहे, कारण की आधार लिंक नसल्यामुळे खूप सारे पेमेंट हे फेल झालेले आहेत. त्या ठिकाणी DBT कडून पेमेंटही या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करण्यात येतात, त्यात प्रॉब्लेम आपला मोठा हा असतो की आपला आधार लिंक नसतो. म्हणून आजच आपला आधार लिंक करून घ्या, जेणेकरून तुमचा पेमेंट हा फेल होणार नाही. म्हणून 31 मार्च 2025च्या अगोदर जर तुमचे या ठिकाणी पैसे नाही आले तर या ठिकाणी काळजी करायची गरज नाही, कारण की DBT कडून या ठिकाणी शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत. या ठिकाणी जे काही वेबसाईटचा प्रॉब्लेम येत आहे, एरर येत आहे, त्याच एरर आणि प्रॉब्लेममुळे तुम्हाला या ठिकाणी डेटही वाढून देण्यात आलेली आहे, ज्यामुळे या ठिकाणी क्लेम सबमिशन केला नसेल तर क्लेम सबमिशन लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. आणि claim status painding असेल तर मित्रांनो 31 मार्च 2025च्या अगोदर तुमचे पैसे या ठिकाणी बँक खात्यामध्ये जमा होतील. पण ज्यांचे पैसे या ठिकाणी जमा नाही झाले तर त्यांनी या ठिकाणी घाबरायचं नाही. तुमचे जे काय पैसे ज्याही महिन्यामध्ये नेक्स्ट म्हणजे नवीन बजेट सत्रापासून ज्याही महिन्यामध्ये बजेट या योजनेसाठी उपलब्ध होईल त्यानंतर तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. आता काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपल्याला कमेंट केलेलं आहे की याचे पैसे खरंच येतात का, तर या विद्यार्थ्यांना अजूनही या MAPS क्लेममध्ये नक्कीच क्लेम केला नसेल आणि अजूनही त्यांना या MAPS क्लेमबद्दल माहिती नसेल. मित्रांनो, या MAPS क्लेमचे आता पैसे येतील या सर्वांनाच याची खात्री झालेली आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पैसेही डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत, जे की आपण या वेळोवेळी चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो की 151 कोटीच्या प्लस या ठिकाणी पैसे डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत. ज्यांचा ज्यांचा या ठिकाणी आधार फेल झालेले आहे त्यांनी काही न करता आपल्या कुठल्याही बँकेला आधार ॲक्टिव्ह प्रॉपर करून घेणं गरजेचं आहे. ऑटोमॅटिकली तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे या ठिकाणी मिळून जातील. मित्रांनो, या MAPS claim बाबत अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो, म्हणून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.